शासकीय आणि सार्वजनिक जमिनीवरील अतिक्रमण हा सध्या ग्रामीण भागात मोठा संकट बनला आहे. तसेच Nagpur जिल्ह्यातील अडेगाव व पटाचे गावातील प्रकार तर खळबळजनक आहेत. इथे शासकीय जमीन वाचवण्यासाठी सामान्य नागरिकांनीच आंदोलन आणि आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. या संदर्भात सामान्य नागरिक सुरेश तुपट यांनी आपल्या गावातील शासकीय मालमत्तेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी थेट आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची प्रकृती खालावल्यावर पोलीस व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना रुग्णालयात नेले. मात्र याच दरम्यान त्यांच्या अनुपस्थितीत उपोषणाचे मंडप उखाडले गेले. या कृतीमुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप आहे. हा अधिकारशाहीचा नमुना नाही का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. अधिकाऱ्यांच्या पाठीमागे कोण आहे याची विचारणा होत आहे. विशेष म्हणजे हा प्रश्न स्थानीय आमदार आणि मंत्र्यांच्या निष्क्रियतेवर बोट दाखवतो आहे. सुरेश तुपट यांच्या पत्नीनेही आत्महत्येची चेतावणी दिल्याने परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. शासकीय यंत्रणा इतकी सुस्त असेल तर सामान्य माणूस न्यायासाठी किती झगडावा लागतो हे काय हे प्रकरणातून स्पष्ट होते.
मी सुरेश किसन तुपट, अडेगाव, पोस्ट कोदामेंढी, तहसील मौदा, जिल्हा Nagpur. मी अडेगावच्या कायमच्या रहिवासी आहे. अडेगाव ग्रामपंचायतच्या कायमच्या रहिवासी आहे. म्हणजे मूळ माझी वस्ती हेच आहे. आणि इथं मला माझ्यावर मीनं जागा घेऊन मकान बनवला, शेतीतली जागा घेऊन मकान बनवला आणि तिथे मकान बनवला. त्याच्यासमोर रोडवर अतिक्रम आहे. तो रोड आहे जिल्हा परिषद विभागाचा आणि त्यांनी
अतिक्रमण हा कोणाचा आहे?
तीन लोकांचा आहे, रामकृष्णाकार आणि इतर तीन, म्हणजे चार लोकांचा अतिक्रम आहे हा. आणि तेवढ्या अतिक्रमासाठी हे पूर्ण यानं खूप मोठा इश्यू करून त्यांनी म्हणजे पुरा राजकारण करून राहिले हे लोक. आणि माझ्या मागणीला काही अर्थ नाही का देऊन राहिले. मी जेव्हा बी लेटर देऊन राहिलो 3 वर्षापासून त्यांनी हे मला हेच सांगतात का आम्ही लेटर दिला आहे, पण त्या लेटरच्या फायनल होऊनच नाही राहिला अजून पण यांच्यावाला. अशी कोणत्या कोर्टाची कारवाई यांचीवाली का 3 वर्षापासून त्यांनी कारवाई करून राहिले हे लोक. हां, मला हेच समजू कळत नाही. मला बाबू म्हणते लेटर दिला, BDO म्हणते लेटर दिला, पण लेटरची कारवाई पूर्ण काऊन नाही होऊन राहिली? कारण काय, का घोडा कुठं टाकला आहे? हां, म्हणजे अंतिम कारवाई याची हे किंवा कोण्या दिवशी करणार आहेत अंतिम कारवाई? हां,
बरं, आता उपोषणावर बसल्यानंतर तुमच्यासोबत काय काय
आता उपोषणाला बसल्यानंतर 2 तारखेला उपोषणाला बसलो मी पुन्हा पुनश्च, तर ते त्यांनी पुन्हा षडयंत्र केला आणि मला जबरदस्तीनं उचलून दवाखान्यात नेला
कोणी नेला तुम्हाला?
डॉक्टरांनी आणि या पोलीसवाल्यांनी.
वैशाली सुरेश तुपट, मी राहणार अडेगाव. माझ्या पतीने 2 तारखेला आमरण उपोषण सुरू केलं होतं. काही अत्याचारामुळे माझ्या घराच्या अंगणा अत्याचार म्हणजे माझ्या घराच्या अंगणामध्ये जबरदस्तीपणे 3 झोपडे उभे करण्यात आले आहेत आणि आम्ही त्याच्यासाठी ग्रामपंचायतला लेटर दिले तर ते उचलून राहिले नाही, उलट आम्हालाच 10 गोष्टी सांगत आहे.
नेमके काय अत्याचार झाले तुमच्यावर?
त्याच्यासाठी नाईलाजाने सगळे कारवाई अधिकारी BDO सगळं तहसीलदारापर्यंत कारवाई झाल्यानंतरही आमच्या काही समाधान झालं नाही, तेव्हा नाईलाजाने माझ्या पतीला 2 तारखेला
समाधान नाही झालं म्हणजे काय? अतिक्रमण हटलं नाही का काय?
अतिक्रमण हटलं नाही, लेटर आले तरीसुद्धा त्यांचा अपमानच केला ग्रामपंचायतने.
बरं, आता नेमकं उपोषणावर बसल्यानंतर तुमच्यासोबत काय काय घडलं?
त्यांचा ग्रामपंचायतने 100% उपोषणावर माझे पती बसले आणि त्यांची हलकीशी प्रकृती खालावली, तर यांनी डॉक्टर लोकांनी सांगितलं की जास्त प्रकृती खराब झाली बा, यांची काहीतरी चाल होती तिथं. आणि पोलिसांनी सांगितलं हे जात नव्हते आणि खूप जबरदस्ती मला म्हटलं की समजवा समजवा. तर आता मला वाटलं की नाही बा, आपण पोलिसावर विश्वास केला, पोलिसांनी त्याची रिस्क घेतली, विश्वास केला. मला वाटलं ते आमचे जनतेचे रक्षक आहे, पण त्यांनी राजकारणामध्येच साथ दिला. मला वाटत नाही की जो डॉक्टर बाबासाहेबांनी जो आम्हाला संविधानाचा अधिकार दिला आहे तो आम्हाला लागू होते, तो फक्त होते त्या राजकारण्याला लागू. आणि खरी बाजू घेतात हे पोलिसंसुद्धा त्या राजकारणी लोकांची. आमच्या सर्वसाधारण लोकांची इथे काहीही किंमत नाही आहे.
तर तुम्हाला वाटते का जे असे राजकारणाचे पाठराखण करणारे कर्मचारी आहेत किंवा पोलीस कर्मचारी आहे व अन्य कोणी पदाधिकारी आहे यांच्यावर कडक कारवाई झाल्या पाहिजे का?
हो, यांच्यावर कारवाई झाल्याच पाहिजे. तेव्हाच यांना सर्वसाधारण नागरिकाची काय हे किंमत आहे तेव्हाच यांना कळेल. कारण हे सर्वसाधारण नागरिकाला पायाखालची धूळ समजतात. हे पदावर आहेत म्हणून काहीही करतील का?
बरं, आता समजा तुमच्या उपोषणावर व तुम्ही दिलेल्या तक्रारीवर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर समोरची काय वाटचाल आहे?
आता जर आम्हाला आमच्या उपोषणावर आणि आमच्या तक्रारीवर जर यांनी न्याय दिला नाही तर मी माझ्या पतीसोबत, माझ्या मुलाबाळांसोबत डायरेक्ट ग्रामपंचायतच्या समोर येऊन आत्महत्या करीन.
माझे नाव उत्तम युवराज मेश्राम. मी गट ग्रामपंचायत अळेगावचे उपसरपंच. इथं येत्या 2/4/2025 सुरजजी तुपट, मुळेगाव अळेगाव यांनी पाणीच्या टाक्याजवळ अतिक्रम हटवण्याचा आमरण उपोषण केला होता. पण 3 तारखेला त्यांची अचानक तब्येत खराब झाली आणि अरोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राऊतसाहेब आणि कोदामेडी आरोग्य केंद्र यांच्या चंबूनी चेक केला असता कोदामेडीला नेलं आणि नेऊन सन्या तिथं आरोग्य <clears throat> medical Nagpur येथे हलवण्यात आल्या.